नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे पाटील आणि Agrisarkar YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता तुम्ही बघू शकता की तुरीला फुलधारणा मात्र चांगल्या प्रमाणात झालेली आहे आणि पाऊससुद्धा झाला मित्रांनो, ढगाळ वातावरण झालेले आहे. मग आता अशा वेळेस आपल्याला पाणी द्यायचं का नाही, काय चुका टाळायच्या आहेत, नाहीतर आपण जर ह्या जर चुका करतो तर तुरीमध्ये फुलगळ मोठ्या प्रमाणात होऊ शकते. कोणती फवारणी घ्यायची, पाणी व्यवस्थापन कसं करायचं आणि अशा वेळेस आपल्याला फुलगळ होऊन द्यायची नाही, फुलधारणा जास्त प्रमाणामध्ये झाली पाहिजे आणि शेंगासुद्धा चांगली बसली पाहिजे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मित्रांनो तुम्ही पाहू शकता की तूर पीक व्यवस्थापन आपल्याला करताना काळजी काय घ्यायची की आता अशा वेळेस फुलधारणा असते आणि अशा वेळेस चुकीचं व्यवस्थापन जर करताल म्हणजे तुरीला आता फुलधारणा झालेली आहे 20% असेल किंवा काही ठिकाणी 50% फुलं लागले असतील, 70% फुलं लागले असतील, तर पाणी व्यवस्थापन कसं करायचं सर्वात आधी तो मुद्दा आहे. तर पाणी व्यवस्थापन करताना आपल्याला काळजी काय घ्यायची, जर तुमच्या तुरीला 20% जर फुलं लागली असतील म्हणजे फुलं दिसायला चालू असतील तर तुम्ही पाणी देऊ शकता. म्हणजे जर जमिनीमध्ये ओलावा नसेल तरच पाणी द्यायचे आणि ते सुद्धा पाणी देताना एकाआड एक सरीला पाणी द्यायचे, प्रत्येक सरीला पाणी द्यायचं नाही आपल्याला, एकाआड एक सरीला पाणी द्यायचं. म्हणजे दोन सरीला पाणी दिलं की नंतर गॅप सोडायचा, परत एक सरीला गॅप पाणी द्यायचं, परत गॅप सोडायचं, असं तुम्ही तुरीला पाणी देऊ शकतात. ते सुद्धा पळतं पाणी द्यायचं आपल्याला, मूर्त पाणी द्यायचं नाही. ओल नसेल तरच द्यायचं, जर ओल असेल तर पाणी द्यायचं नाही. त्याच्यानंतर मित्रांनो ज्यांच्या तुरीला जास्त प्रमाणात फुलं लागलेली आहेत अशाने तुरीला अजिबात पाणी द्यायचं नाही. जर आपण फुलं अवस्थेत 100% किंवा 50% फुलं असताना जर पाणी दिलं तर फुलगळ होऊ शकते. त्यामुळे आपल्याला नंतर ज्यावेळेस पण शेंगा दिसायला चालू होतील एखादी दुसरी, त्यावेळेस आपल्याला तुरीला पाणी द्यायचं. हा झाला मित्रांनो पाणी व्यवस्थापनाचा विषय. हीच आपल्याला काळजी घ्यायची. जर तुमच्याकडून अतिरिक्त पाणी जर तुरीला झालं, जास्त प्रमाणामध्ये जर तुरीला जर पाणी देणं जर झालं तर तुरीला फुलगळ होते, तसंच शेंगाची सुद्धा गळ होते आणि मररोग हा वाढू शकतो. त्यामुळे आपल्याला पाणी देताना ही काळजी घ्यायची. त्यानंतर आता विषय येतो मित्रांनो, ज्यांच्या तुरीला आता ढगाळ वातावरण असेल किंवा काही जणांना तुरीच्या असं खाली जर बघितलं तर पानाची गळ दिसते किंवा फुलांची गळ दिसते, तर अशा वेळेस आपल्याला याच्यावर उपाय काय किंवा ही फुलगळ असेल ही नियंत्रण कशी आणायची, तर आपल्याला एकच ऑप्शन आहे फुलगळ नियंत्रण आणण्यासाठी, ते आहे बायर कंपनीचं मित्रांनो प्लॅनोफिक्स भेटतं. प्लॅनोफिक्स काय करायचं आपल्याला NAA फॉर्ममध्ये असतं ते. तर प्रत्येक पंप जो तुमचा 20 लिटरचा असेल तर त्याला फक्त 5 ml वापरायचे आणि जर 15 लिटरचा पंप असेल तर त्याला 4 ml Planofix वापरायचे आणि त्याची सेपरेट फवारणी तुरीला घ्यायची. ज्यांच्या तुरीची फुलगळ होते अशानेच घ्यायची, बाकी नाही घेतली तरीसुद्धा चालते. हे झालं मित्रांनो तुरीची फुलगळ कसं थांबवायचं आपल्याला. आणि ज्यांच्या आता काही जण म्हणतील की बोरान जमल का आपल्याला, बोरान मित्रांनो ज्यावेळेस पण आपल्याला शेंगा गळ असती फलगळ त्यावेळेसच आपल्याला बोरान वापरायचं. आता बोरान वापरायची गरज नाही. बोरान तुम्ही शेंगाच्या अवस्थेमध्ये किंवा शेंग एका दिसायला त्यावेळेस फवारलं तरी चालतं. हे मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे फुलगळ नियंत्रण आणू शकता. पाणी व्यवस्थापन तुम्हाला सांगितलं, फुलीची गळ कशी थांबवायची ते सुद्धा सांगितलं तुरीचं. आता विषय येतो मित्रांनो तुरीचं कीड व्यवस्थापन किंवा आळी नियंत्रण कसं करायचं. आता ही फुल अवस्था मित्रांनो, आणि फुल अवस्थामध्ये तुम्ही काय करतात, जातात आणि दुकानदाराला माहीत नसतं, तो तुम्हाला काय करतो कीटकनाशक देतो, हाय पॉवर देतो, कुणी प्रोपेक्स सुपर देतो. गॅस पॉयझन असलेलं आपल्याला कीटकनाशक किंवा आळीनाशक आपल्याला फुल अवस्थेमध्ये जमत नाही. म्हणजे क्लोरो असेल, त्यानंतर प्रोपेक्स सुपर असेल किंवा क्युनॉल फॉस असेल, हे जमत नाही मित्रांनो गॅस पॉयझन. आपल्याला तुरीच्या फुल अवस्थेमध्ये सगळ्यात सेफ आळीनाशक जर कोणतं आहे तर ते कोराजन आहे मित्रांनो.
कोराजन तुम्हाला प्रति पंपाला किंवा प्रति लिटरला 1 लिटरला अर्धा ml ह्या प्रमाणामध्ये जर तुम्ही कोराजनची फवारणी तुरीच्या फुलावस्थेमध्ये जर केली तर तुमचं फुलीलासुद्धा काही धोका होत नाही आणि 100% आळीचं नियंत्रण होतं दीर्घकाळासाठी. 20-25 दिवसापर्यंत तुमच्या तुरीवर एकसुद्धा आळी राहत नाही. आंतरप्रवाही असल्यामुळे 100% आळी नियंत्रण होतं. आता तुरीवर आळी जर बघायला गेलं तर शेंगा पोखरणारी आळी असते, त्यानंतर पाने गुंडाळणारी आळी असते, पाने खाणारी आळी असते, पाने कुरतरणारी आळी असते, सर्व प्रकारची आळी तुरीवर असते. तर ही आळीचं नियंत्रण फुलामध्ये सर्वात सेफ आहे कोराजन. तसं तर इमॅमॅक्टिनसुद्धा जमतं, पण इमॅमॅक्टिन थोडंसं सेफ नाही एवढं, पण कोराजन 100% सेफ आहे तुरीच्या फुल अवस्थेमध्ये. आता हा झाला मित्र विषय, आळीचा विषय सांगितला, पाणी व्यवस्थापन सांगितलं तुम्हाला, फुलगळ कशी थांबवायची ते सुद्धा सांगितलं. आता विषय येतो की अशा वेळेस जर काही जणांच्या तुरीमध्ये जर तूर उधळायला लागली असेल, मररोग आला असेल, तूर पिवळी पडली असेल, तर अशा वेळेस बुरशीनाशक कोणतं जमल, किंवा तुरीच्या पानावर जर काळे डाग असतील, तपकिरी रंगाचे डाग असतील, तर अशा वेळेस आपल्याला बुरशीनाशकमध्ये दोनच पर्याय आहेत. त्या दोन्हीपैकी कुठलं एक बुरशीनाशक तुम्हीच्या ह्या अवस्थेमध्ये जर घेतलं तर तुमच्या तुरीला कुठलाही धोका होणार नाही आणि तुरीचा मररोगसुद्धा नियंत्रणात येईल आणि तुरीच्या पानावरील सुद्धा डाग जातील. तर मित्रांनो, ज्यांच्या तुरीवर मररोग येत असेल, उधळत असेल, तर अशांनी रोको वापरायचे. बाजारामध्ये भेटतं, थायपोनेट मिथेल त्यामध्ये घटक असतो. तो काय करायचा, तुम्हाला फवारणीमध्ये प्रति लिटरला 3 ग्रॅमप्रमाणे जर तुम्ही फवारणी केली तुरीवर ह्या फुल अवस्थेमध्ये तर तुमच्या ज्यांचा मररोग आहे तो नियंत्रण येईल. ज्यांच्यावर मररोग नाही अशांनी रोको फवारायचं नाही. त्यांना दुसरा ऑप्शन आहे बायर कंपनीचं अँट्राकॉल. तर ह्या अँट्राकॉलचा एवढा फायदा जबरदस्त आहे. कॉन्टॅक्ट प्रकारचं बुरशीनाशक आहे. तुमच्या तुरीच्या पानावरील बुरशी म्हणजे जे पण पानावर काळे डाग असतील, तपकिरी रंगाचे डाग असतील, तर हे सुद्धा दूर होणार आहे. तूर हिरवीगार होणार आहे. त्याच्यामध्ये झिंक जो घटक आहे तुमच्या तुरीच्या फुलधारणेसुद्धा सुधारतो, फुलगळ होऊन देत नाही आणि तुरी जी आहे ती मित्रांनो हिरवीगार राहते शेवटपर्यंत. म्हणून आपण बायर कंपनीचं अँट्राकॉलच हे तूर अवस्थेच्या म्हणजे ज्यावेळेस पण फुल अवस्था असते अशा वेळेस सगळ्यात सेफ आहे बायर कंपनीचं अँट्राकॉल, हेच तुम्ही तुरीला वापरू शकता. आता अशा वेळेस प्रश्न येतो की शेतकरी मित्रांनो, आपल्या जे काही काही शेतकऱ्यांची फुलधारणा झाली नसेल चांगली, ज्यांना फुलांची संख्या वाढवायची, तुरीची वाढसुद्धा करायची, तूर हिरवीगार करायची, तर टॉनिक कोणतं चांगलं? तर दोन प्रकारचं टॉनिक आपल्याला भेटतं बाजारामध्ये, ज्याच्यामध्ये सगळ्यात चांगलं ॲमिनो ॲसिड आहे. एक आहे कमी किमतीमध्ये टाटा बार, ज्याच्यामध्ये 20-21% ॲमिनो ॲसिड आहे, आणि दुसरा आहे मित्रांनो इसाबेन, ज्याच्यामध्ये 60 ते 67% आपल्याला ॲमिनो ॲसिड पाहायला भेटतं. तर दोन्हीपैकी कुठलंही एक तुम्ही टॉनिक फवारणी करायची तुरीला जास्त फुलधारणेसाठी. तर याच्यामुळे काय होईल, तुमच्या तुरीवर सगळ्या प्रकारचं नियंत्रणात येईल, फुलगळ होणार नाही, फुलांची संख्यासुद्धा वाढेल, सेटिंग सुधारेल, तूर हिरवीगार होईल, तुरीची वाढसुद्धा होईल. एकूणच आपल्याला एवढा बेनिफिट आपल्याला ह्या ॲमिनो ॲसिडमुळे मिळतो. प्रति लिटरला 5 ml ह्या प्रमाणामध्येच फवारायचे. आता काही जण मला मागच्या वेळेस कमेंटमध्ये विचारले की 5 ml हे खूप जास्त होतं. नाही मित्रांनो, आपण 5 ml जे फवारणी करतो हे तुमच्या पाण्याच्या ह्याच्यावर असतं, म्हणजे तुम्ही एकरला पंप किती करतात. आता काही शेतकरी काय करतात की 100 लिटर पाण्यामध्येच 1 एकर फवारणी करतात, अशांसाठी 5 ml ठीक आहे. ज्यांना 1 एकरमध्ये 10 म्हणजे 200 लिटर पाणी फवारतात, काही जण 150 लिटर पाणी फवारतात, त्यांनी थोडंसं प्रमाण कमी केलं तरी चालतं. कंपनी शिफारसप्रमाणे 2 ml प्रति लिटरला आपण वापरतो, 1 लिटरला 5 ml. कशामुळे? तर आपण पाणी कमी वापरतो म्हणून. तर हे झालं मित्रांनो विषय. ह्याप्रमाणे तुम्ही प्रमाण पाण्याचं वापरू शकतात. असं जर नियोजन केलं, व्यवस्थापन केलं तर तुम्हाला तुरीमध्ये फुलगळ होणार नाही, फुलांची संख्या जास्त भेटेल, सर्व प्रकारची आळी नियंत्रणात येईल.
आणि तूर तुमची शेवटपर्यंत निरोगी राहणार आहे, कीडमुक्त राहणार आहे आणि तुम्हाला एकरी तुरीमध्ये कमीत कमी 10 क्विंटल उत्पादन येणार आहे. आणि जर नियोजन चांगलं असेल तर 12पर्यंत सुद्धा तुम्ही जाऊ शकता, तर आपल्याप्रमाणे नियोजन केलं तर. मित्रांनो, आता विषय तुम्हाला मी सगळं सांगितलं की तुरीचं व्यवस्थापन कसं करायचं ह्या फुलावस्थेमध्ये. आता प्रश्न निर्माण होतो की अशा वेळेस आपल्याला फवारणी करता येत नाही, फवारणी करता येत नाही, मध्ये शिरता येत नाही, तूर सगळी आता जुळून आली, मध्ये शिरायचा कसा हा प्रॉब्लेम होतो, मग फवारणी करायची कशी? तर तुमच्यापाशी 2-3 पर्याय येते, मी तर तुम्ही 2-3 पर्यायापैकी कुठला एक पर्याय निवडायचा आहे. तर करायचं काय आपल्याला, जर तुमच्याकडे ड्रोनची सुविधा असेल तर तुम्ही ड्रोनद्वारे फवारणी करू शकता. फक्त आपल्याला काळजी काय घ्यायची, ज्यावेळेस पण ड्रोन फवारणी तुमच्या शेतामध्ये येणार आहे त्यावेळेस पाण्याचं प्रमाण त्याला जास्त करमानाचं आहे. 10 लिटरमध्ये एकर काढायचं नाही, तर 4 वेळेस तुमचा ड्रोन तुमच्या शेतामध्ये फवारायचा आहे. 40 लिटरमध्ये ड्रोन जर फवारला तर तुम्हाला चांगला रिझल्ट ड्रोनचा भेटेल, नाहीतर 10 लिटरमध्ये तुम्हाला ड्रोनमध्ये रिझल्ट येत नाही. दुसरा ऑप्शन, आता ड्रोन तर काय नाही सर्व शेतकऱ्यापाशी, चार्जिंगचा पंप घ्यायचा आपल्याला, पेट्रोलवरचा पंप टाळायचा. चार्जिंगचा पंप घेताना काळजी काय करायची, जी आपली गन आहे मित्रांनो, तुम्हाला तुरीच्या मध्ये तर चालावं लागेल, एखाद्या माणसाला पुढचे फाटे दूर करावं लागतील आणि मध्ये ठेवून अशी गन तुम्हाला वर वापरावं लागेल आणि गन अशी वरून जर वापरली तर तुम्हाला तुरीची फवारणी करता येते. नाही तर दुसरा एक पर्याय अजून एक आहे, जर तुम्हाला मध्ये शिरता येत नसेल तर पेट्रोलवरचा पंप लास्ट पर्याय निवडायचा, सुरुवातीला निवडायचा नाही. पेट्रोलवरचा पंप काय करायचा मित्रांनो, कडेने चालायचं तुम्हाला, म्हणजे ह्या कडेने चाललं तर नंतर मध्ये तुम्हाला कुठेतरी एक ठिकाणी तर तुम्हाला जाणार आहे, अडथळा येणारच आहे. अशा वेळेस काय करायचं, जो पेट्रोलवरचा पंप आहे त्याची गन अशी तुम्हाला लांब ठेवायची नाही. जर हाय प्रेशर गन करताल, बारीक नोजल करताल तर तुरीची फुलगळ होते प्रेशरमुळे. तर आपल्याला काय करायचं, फुगा करायचा पेट्रोलच्या पंपाचा आणि तुम्ही ती फवारणी अशी बाजूनी किंवा ह्या कडेने अशी घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही फवारणी ही तुरीला करू शकता. ड्रीपद्वारे खतं द्यायची असेल तर तुम्ही 19-19 आहे, 12-61 आहे, 0-52-34 आहे, हे तुम्ही काळजी करू शकता. आता काही शेतकऱ्यांना म्हणतील की आता आम्ही ह्याच्यामध्ये खत फवारू का ह्या फवारणीमध्ये, तर तुम्ही 12-61 वापरू शकता. तर ज्यांची फुलं चालू आहेत आणि ज्यांना एखादी शेंग दिसायला लागली अशाने 0-52-34 घेतलं तरी चालतं. प्रति लिटरला 5 ग्रॅम ते 7 ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये घ्या. एकाच वेळी सगळं मिक्स करू नका, ही मात्र काळजी घ्या. तुम्हाला वेगळं झिंक घ्यायची गरज नाही, अँट्राकॉलमध्ये झिंक आहे त्यामुळे झिंक वेगळी घ्यायची गरज नाही. आणि बोरान कोणी वापरायचं आहे, ज्यावेळेस पण आपल्याला तुरीला एखादी शेंग दिसायला लागली, शेंग गळ असेल त्यावेळेसच बोरान वापरायचे, त्यामुळे परागीकरण पण सुधारतं आणि शेंग गळ सुद्धा होऊन देत नाही. एकाच वेळेस सगळं नियोजन करू नका, टप्प्याटप्प्याने नियोजन करा. ज्यांना गरज आहे त्यांनीच या प्रकारे नियोजन करा. अशा प्रकारे जर तुरीमध्ये व्यवस्थापन करताल याच्यासारखा सुंदर रिझल्ट तुम्हाला भेटणार नाही. विनाकारण महागडे औषधं, महागडे कीटकनाशकं, महागडे बुरशीनाशकं हे फवारण्याची गरज नाही. कमी खर्चामध्ये आपल्या चॅनलवर नियोजन असतं. तुम्ही जर हे नियोजन करताल तर नक्कीच तुम्हाला तुरीमध्ये 10 ते 12 क्विंटलचा उतारा भेटणार आहे, याची मात्र मी गॅरंटी देतो. व्हिडिओ जर आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.